नमस्कार, मी तुषार ओवाळ. काही दिवसांपूर्वी एक painting चोरीला गेली होती आणि ते चित्रकार होते sayed haider raza. आता तुम्ही म्हणाल की painting चोरी झाली त्यात एवढं काय महत्वाचं, तर ती painting साधीसुधी नव्हती, तर त्याची बाजारात किंमत 2.5 कोटी रुपये होती. आता त्या painting मध्ये असं काय आहे आणि ती चोरीला का गेली हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत भूषण वैद्य. भूषण, तुमचं खूप खूप स्वागत या कार्यक्रमात.
नमस्कार, नमस्कार तुषार.
भूषण वैद्यांची ओळख अशी की ते उत्तम कलाकार आहेत, उत्तम चित्रकार आणि शिल्पकार आहेत आणि ह्याच्यापेक्षाही त्यांचा या कलेवर अभ्यास सुद्धा आहे. माझा पहिला प्रश्न आहे भूषणला की सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही painting जी चोरीला गेली ती काय होती आणि त्याची व्हॅल्यू म्हणजे 2.5 कोटी रुपये खूप झाली, तर त्याला एवढी किंमत का लागली गेली?
खरं सांगू का तुषार, 2.5 कोटी ही किंमत रझांच्या पेंटिंगची तसं बघायला गेलं तर खूप कमीच आहे, कारण त्यांचं सगळ्यात जास्त painting जे विकले गेले ना ते 51 कोटी 75 लाख एवढी त्याची किंमत 2022ला जे ऑक्शन झालं त्याच्यामध्ये, सॉरी 2023लाच झालं ऑक्शन, त्याच्यामध्ये त्यांच्या पेंटिंगला एवढी किंमत मिळालेली आहे.
बापरे. हा. हा. हा.
सो तसं बघता 2.5 कोटी, खरं तर 2.5 कोटी पण खूपच आहे. आणि ते ज्यांच्याकडून चोरीला गेलं आहे ते खरं तर त्यांचा तो हलगर्जीपणा म्हणावा आपण किंवा अजून काही गोष्टी म्हणू शकतो, पण ते painting चोरीला जाणं हे दुर्दैवी आहे खरं तर.
हम्म. हा.
आणि त्या painting मागे म्हणजे कारण हे फार मोठं नाव आहे sh Raza, Syed Haider Raza जे आहेत, कारण जे आधुनिक भारतीय कला आहे त्याच्यामधलं सगळ्यात मोठं नाव हे रझांचं घेतलं जातं.
हम्म. हा.
कारण प्रोग्रेसिव्ह आर्टिस्ट ग्रुप जो स्थापन झाला, जे 6 कलाकार होते त्याच्यामधलं सगळ्यात ठळक नाव म्हणजे सुझा, बाकरे, आरा, नंतर त्याच्यामध्ये रझा होते आणि दुसरे अजून एक मला वाटतं हुसेन पण नंतर जोडले गेले, गायतोंडे जोडले गेले त्याच्यामध्ये, तय्यब मेहता पण नंतर जोडले गेले. पण हे केव्हा जेव्हा रझा हे भारत सोडून परदेशात गेले चित्र करण्यासाठी, सुझा पण गेले साधारण 1950च्या काळामध्ये वगैरे, 47ला तो ग्रुप स्थापन झालाय प्रोग्रेसिव्ह आर्टिस्ट ग्रुप. 3-4 वर्षामध्ये ही सगळी मंडळी परदेशात गेल्यामुळे नंतर जे कोणी हे इतर चित्रकार जोडले गेले, तर ही सगळी मोठी नावं आहेत आणि या सगळ्या चित्रकारांची चित्र जी आहेत यांना आता आर्ट मार्केटमध्ये कोट्यांची किंमत आहे.
हम्म. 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 पण त्या पेंटिंगचं नाव काय होतं आणि त्या पेंटिंगचा इतिहास काय होता, थोडक्यात सांगू शकशील?
पेंटिंगचा इतिहास असं नाही, रझांचं जे काय आहे म्हणजे ते परदेशात गेल्यावरती त्यांना पुन्हा भारतीयत्व जे आहे ते त्यांनी जपलंच होतं, पण पुन्हा त्यांनी काही म्हणजे त्यांचे लँडस्केप्स वगैरे जे होते ते अर्थात तरुण काळात ते सगळे लँडस्केप होते, त्याच्यात पण त्यांचे ते डिस्टॉर्शन होत गेलं त्यांच्या आकारांमध्ये आणि पूर्णपणे ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंगकडे त्यांचा कल हळूहळू होत गेला.
हम्म. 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 हम्म.
आणि मग त्याच्यानंतर मग भारतीयत्व हे जे काय आहे हे त्यांच्या चित्रांमधून दिसायला लागलं. मग त्याच्यामध्ये आत्ता जे चित्र चोरीला गेलं त्याचं नाव आहे प्रकृती. तर प्रकृती ह्याच्यावरती त्यांनी बरीच चित्र केलेली आहेत.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये मग त्यांचं सूर्यनमस्कार असेल किंवा अजून पंचमहाभूत असेल किंवा अजून वेगवेगळ्या नाव अशी जी भारतीय, कारण तंत्र आर्ट जे आहे भारतीय, त्या तंत्र आर्टचं त्यांच्यावरती बराचसा प्रभाव दिसतो त्यांच्या चित्रांवरती.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी शेकडो शेकडो काय हजारो चित्र केलेली आहेत ह्या अशा विषयांवरती.
हम्म.
त्यापैकी हे एक चित्र आहे, कारण प्रकृती नावाच्या चित्राच्या प्रिंट सुद्धा बऱ्याचशा गॅलरीजमध्ये त्यांच्या साईन केलेल्या ह्या जवळजवळ हजारो रुपयांना अवेलेबल आहेत. म्हणजे 40-50 हजार रुपयांना फक्त त्याची प्रिंट मिळते केवळ, पण त्याच्यावरती रजांची सही आहे. म्हणजे 100 किंवा 200 प्रिंट्स एका चित्राच्या काढलेल्या, त्या तुम्हाला तुमच्या घरात लावायच्या असतील तर तुम्ही त्या गॅलरीतून विकत घेऊ शकता, ज्याच्यावरती रजांची सही आहे असं आहे.
सही आहे. सही आहे असं.
तर अशाही मिळतात. सो त्यामुळे ते ओरिजिनल painting अर्थात कोटींना ज्या कुठल्या मालकाने विकत घेतलं होतं त्याने ते काही कोटींना विकत घेतलं असेल किंवा फार पूर्वी घेतलं असेल.
हम्म.
मला वाटतं ते 1992 का 94 काळातलं आहे चित्र.
हम्म.
सो त्यावेळेला कदाचित लाखांमध्ये घेतलं असेल.
हो.
पण आता जेव्हा त्याने त्या ॲस्टागुरु जे कोणी लिलाव करणारी कंपनी आहे त्यांना दिलं होतं, त्यांच्या वेअरहाऊसमध्ये ते होतं आणि तिथून फक्त ते एकच चित्र कसं चोरीला गेलं मला काहीच कल्पना नाही.
हम्म.
अर्थात त्याच्या बाबतीत पोलीस शोध घेत आहेत आणि बघता आहेत सीसीटीव्हीचे फुटेजेस वगैरे.
हम्म. हम्म.
पण ते एक चित्र चोरीला जाणं दुर्दैवी आहे. अर्थात त्याची आता किंमत 2.5 कोटी म्हणतायत, पण ते जेव्हा पुन्हा लिलावात निघेल त्याची मूळ किंमत अडीच असते आणि मग नंतर लिलाव वाढत जातो आणि मग ते अजून कदाचित दुप्पट म्हणजे 4-5 कोटींना सुद्धा विकलं जाऊ शकेल.
वाढच.
ते अर्थात लिलावावरती डिपेंड करतं की कशा पद्धतीने आणि कुठली कंपनी त्याचा लिलाव करते आणि तो कुठे होतो आहे लिलाव.
हम्म. आणि ती त्या चित्राचं एक असं आहे की 2022 ला ते शेवटचं पाहिलं गेलं होतं. माझा प्रश्न असा आहे की त्या चित्राचा नेमका अर्थ काय, त्यातला जो गर्भित अर्थ काय, जो आपल्या सर्वसामान्यांच्या बुद्धीच्या पलीकडे, की जे आपल्याला सगळ्यांनाच आर्ट कळतं असं नाही, बट
हो हो हो. नाही, कसं असतं, बरोबर बरोबर.
हम्म.
आपण बऱ्याचशा अशी जी अमूर्त चित्र असतात किंवा जी चित्र असतात ह्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला एखादा अर्थच सांगितला गेला असतो असं नाही. कदाचित रजांची चित्र थोडीशी समजायला सोपी, कारण ते त्याच्यावरती त्या ज्या कुठल्या विषयावरती चित्र केलेले त्याचं नाव सुद्धा बऱ्याचदा लिहायचे.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे कदाचित म्हणजे राजस्थानवरती त्यांनी काही paintings केले तर ते तसं त्यांनी तिथे लिहिलंय. या सगळ्या गोष्टी कदाचित समजायला सोप्या, पण मग त्याच्यातला तो इसेन्स म्हणजे राजस्थान म्हणजे काय राजस्थानातले उंटच दाखवले किंवा अजून काही दाखवले असं नाही.
हम्म.
तिकडे जे काही रंगीबेरंगी आपल्याला सगळा दिसतो, जो येलो दिसतो, भरपूर ब्राईट येलो दिसतो, रेड दिसतो, परत त्यांच्या ज्या पेहरावामध्ये जो पिंक वगैरे दिसतो, हे सगळे रंग त्यांच्या चित्रामध्ये इसेन्स म्हणून आलेले आहेत आणि त्याला त्यांनी राजस्थान.
हम्म. हम्म. हा.
तसंच प्रकृती या ह्याच्यामध्ये त्यांनी त्या बिंदू या विषयावरती त्यांनी भरपूर paintings केली. तर बिंदू हा जो हे आहे, म्हणजे त्याच्यात एवढं पोटेन्शियल आहे असं ते म्हणायचे की त्याच्यामध्ये अख्ख्या सृष्टीला उत्पन्न करण्याची त्याच्यामध्ये त्या पोटेन्शियल असतं एका बिंदूमध्ये किंवा एका बीजामध्ये. त्या एका बीजातूनच झाड तयार होतं किंवा मोठे मोठे जे आकार तयार होतात ते एका बीजातून, एका बिंदूतून होतात.
हो, हो.
एखादा तारा पण जन्मतो तो एखाद्या बिंदूतून जन्माला येतो आणि पुन्हा तो ब्लॅक होल होऊन मरतो. तर हे ब्लॅक होल जो मोठा काळा बिंदू आहे हे त्यांच्या चित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर प्रकृती या विषयावरती त्यांनी भरपूर चित्र केले. तर आपल्याला जर का त्याच्या मागची फिलॉसॉफी माहिती असेल तर आपण ते चित्र नक्कीच समजून घेऊ शकतो. पण तुम्ही एखादं इलस्ट्रेशन म्हणाल की ह्याच्यात काय कथा सांगितली आहे, तर तशी ती कथा म्हणून ते चित्र आपल्याला, मला हे कळलं नाही चित्र असंच एखादा सामान्य माणूस म्हणणार, पण त्याचा जर का कलेचा अभ्यास असेल तर तो त्या चित्राशी रिलेट नक्कीच करू शकतो.
आणि बिंदूमध्ये एक जर आपण विचार केला ते वर्तुळ पण आहे, म्हणजे ना त्याला अंत आहे ना त्याला शेवट आहे. ही पण फिलॉसॉफी होऊ शकते.
होय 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 होय. म्हणजे अगदी अगदी, म्हणजे तुम्ही रझांची चित्र पाहिली तर त्याच्यामध्ये आपल्याला वर्तुळ, त्रिकोण, अर्धवर्तुळ, चौरस किंवा आयत वगैरे अशीच असे जे फॉर्म्स आहेत,
पण आता जे प्रकृतीचं जे आता हे जे चित्र जे चोरीला गेलं, हा, त्याच्यामध्ये तेच आकार आहेत, त्रिकोण आहेत, चौकोन आहेत आणि आपण जर स्क्रीनवर बघू शकता तो की त्याच्यामध्ये तेच तेच आकार आहेत.
बेसिक फॉर्म्स आपल्याला दिसतात. बरोबर. हा हा. अगदी अगदी.
तर त्याचा नेमका गर्भित अर्थ हाच आहे की जीव जे सृष्टी निर्माण आहे झाली आहे की तो एक वर्तुळ आहे, त्या बिंदूतनं सुरुवात झाली आहे ना त्याला अंत आहे ना शेवट आहे, हा त्याचा गर्भित अर्थ आहे.
बरोबर. बरोबर. अगदी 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 खरं आहे.
नाही, पण एक सगळ्यात महत्वाचा मला ह्याच्यामध्ये प्रश्न पडतो एक सर्वसामान्य म्हणून, जेव्हा आपण महाग वस्तू म्हणतो, आता आयफोन 16 वगैरे आला, लोक त्याच्या मागे धावतात, त्याच्यामध्ये काहीतरी त्यांचे फीचर असतात, लोक टीव्ही घेतात, घर घेतात, ह्या गोष्टी महागड्या असतात, सोनं महाग असतं.
हम्म, हम्म.
पण ह्या ज्या कलाकृती ज्या विकल्या जातात, आपण काही वर्षांपूर्वी एक व्हिडिओ केला होता ज्यात गायतोंड्यांचं चित्र काहीतरी कोटींमध्ये, मला वाटतं 5 का 7 कोटींमध्ये विकलं गेलं होतं.
बरोबर.
तो एक असा बोर्ड असतो, त्याच्यावर काहीतरी painting केलेलं असतं आणि त्याला कोट्यवधी भाव लागलेले असतात, त्याच्या बातम्या होतात आणि आमच्यासारखे जे सामान्य माणसं आहेत त्यांना प्रश्न पडतो ह्याला कोट्यवधी रुपये देण्यासारखं काय आहे ह्याच्यामध्ये.
अगदी. नाही.
तर ह्या ज्या paintings आहेत, त्या paintings मध्ये असं काय की याला कोट्यवधी रुपयांची किंमत लागली जाते?
खरंय. आपण जेव्हा व्हिडिओ केला होता, आपण जो व्हिडिओ केला होता ते painting मध्येही असतं बऱ्याचदा, आणि बऱ्याचदा त्या चित्रकाराचं जे आयुष्य आहे, त्याने तो ज्या पद्धतीने जगला आणि त्याचं जे काही कलेला देणं आहे किंवा भारतीय कलेमध्ये त्याचं केवढं स्थान आहे त्याच्यानुसार पण त्याची किंमत ठरते त्या चित्राची. गायतोंडेंच्या बाबतीत जे आपण गेल्याला व्हिडिओ केला होता तेव्हा ते 38 कोटींना विकलं गेलं होतं. आणि आता गेल्याच म्हणजे 2022 ला त्यांचं जवळजवळ 43 पूर्णांक काहीतरी कोटी, म्हणजे जवळजवळ 43 कोटी आपण पकडून चालू, तेवढ्यांना एक चित्र विकलं गेलं. पण गायतोंडेंनाही मागे टाकत रझांचं एक जवळजवळ 6 बाय 6चं painting जवळजवळ 52 कोटींना आता विकलं गेलं.
गायतोंडेंचं.
तो हे सगळे रेकॉर्ड तोडलेत आहे रझांनी. आणि रझा खरं तर म्हणजे ते होते लंडनला राहायला होते, मग फ्रान्सला होते आणि मग तिथून पुन्हा भारतात आले ते 2010 साली पूर्ण वेळ राहायला इथे. ते येऊन जाऊन असायचे. त्यांच्यासोबत आम्हा तरुण चित्रकारांचं एकत्र प्रदर्शन सुद्धा झालेलं आहे. तो खूप मार्गदर्शन करणारे खूप मोठे चित्रकार आहेत. पण मग ह्या चित्रकारांचं कसं आहे की हे चित्रकार जेवढे मोठे आणि ते गेल्या 2016 साली वारले, त्याच्यानंतर मग त्यांच्या चित्रांची किंमत अजून वाढली. म्हणजे जी 20-22 कोटींना त्यांची चित्र जात होती त्यांची किंमत जवळजवळ दुपटीने वाढली आहे. आणि ह्याच्यामध्ये त्यांच्या सहीला किंवा त्यांच्या असण्याला ह्याला पण जास्त किंमत आहे. आणि भारतीय ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये, आर्ट मार्केटमध्ये विशेषतः हे जे प्रोग्रेसिव्ह आर्टिस्ट ग्रुप आणि साधारण त्या काळातले जे चित्रकार आहेत ह्यांच्या चित्रांना म्हणजे राजा रविवर्मांनंतर खरं तर राजा रविवर्मांची चित्र तर खरं तर अवेलेबलच नाही आहेत फारशी, पण जी कुठली येतात त्यांना सुद्धा अशीच कोट्यांची किंमत असते.
हम्म.
त्याच्यानंतर हे सगळे प्रोग्रेसिव्ह आर्टिस्ट ग्रुप काळातले जे आहेत, साधारण स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळातले जे कोणी चित्रकार आहेत त्यांच्या चित्रांना तेवढी किंमत आहे.
हम्म.
आणि रिअल इस्टेट असेल, सोनं असेल आणि अजून इतर काही म्हणजे शेअर मार्केट वगैरे ह्याच्यामध्ये लोक गुंतवतात.
हम्म.
हा साधारणपणे सामान्य माणसांना माहिती असलेला हे आहे की ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट होते.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याच्या पुढचा जो टप्पा आहे तो म्हणजे ही चित्रकला किंवा कलेमध्ये इन्व्हेस्ट करणं. बरेचसे ज्यांच्याकडे भरपूर पैसा असतो ते लोक अशा कला विकत घेण्यामध्ये आपला पैसा इन्व्हेस्ट करतात. म्हणजे आता कदाचित त्यांनी काही लाखांना विकत घेतलं असेल चित्र, ते कदाचित 20-30 वर्षांनी किंवा तो कलाकार गेल्यानंतर त्याची किंमत वाढते आणि मग ते एखाद्या लिलाव करणाऱ्या कंपनीला दिलं तर त्यांना त्याचा कोट्यांमध्ये फायदा होतो.
हा हा. कुठ्यामध्ये.
काही असे असतात की जे तरुण चित्रकार हेरून त्यांचे म्हणजे अर्थात कलेला हे देणारे सध्या लोकाश्रय, आता राजाश्रय राहिलेलं नाहीये, लोकच विकत घेतील चित्र तेव्हा चित्रकार जगतो. पण आता बरेच जण तरुण चित्रकारांची चित्र विकत घेतात. अर्थात त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट पण असते आणि बऱ्याच जणांना त्याची आवडही असते म्हणूनही विकत घेणारे असतात. पण काही जण इन्व्हेस्टमेंट म्हणून त्याच्याकडे बघतात आणि तो चित्रकार जसा जसा मोठा होत जातो तसं तसं तेव्हा स्वस्तात घेतलेल्या चित्राची किंमत नंतर ती वाढत जाते. सो असंही आहे.
हम्म.
काही जणांनी प्रोग्रेसिव्ह आर्टिस्ट ग्रुप कडून तेव्हाच्या काळात म्हणजे जेव्हा ते तरुण होते तेव्हा काही हजारांमध्ये घेतलेली चित्र आता कोट्यांमध्ये गेलेली आहेत. सो त्यांची इन्व्हेस्टमेंट ही प्रचंड प्रमाणात म्हणजे कितीतरी पटीने चक्रवाढ व्याजाने वाढल्यासारखी खरं तर झालेली आहे असं आहे.
कोट्यांमध्ये गेले. आणि एक ह्याच्यामध्ये शेवटचा प्रश्न माझा आहे की आता ही चित्र जी एक्सक्लुझिव्ह ही लोक काढतात कोटींमध्ये विकली जातात. उदाहरणार्थ आता हे जे painting चोरीला गेल्या, असंच मी प्रिंटआउट वगैरे काढून किंवा एखाद्या कलाकाराकडून बनवून घेऊन जे माझ्या मी घरात लावलं तर त्याच्यावर काय कायदेशीर कारवाई होऊ शकते का, किंवा मी माझ्या ऑफिसमध्ये लावलं तर काय प्रॉब्लेम होऊ शकतो का?
हा, कॉपीराईटचे कारण रझाच्या बऱ्याचशा चित्र किंवा रझा फाउंडेशन आहेच त्यांचं नंतर हे केलेलं, त्यांनी सगळी ही रजिस्टर केलेली असणार आहेत चित्र. तर जर का तुम्ही कमर्शियल प्लेसमध्ये ते लावलं असेल तर अर्थात त्याच्यावरती कॉपीराईटचे इश्यू येऊन तुम्हाला कोर्टामध्ये सामोरं जावं लागू शकतं. अर्थात तुमच्या घरात असेल, तुम्हाला आवड आहे तर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावलं काही हरकत नाहीये, पण त्याची जर का तुम्ही विक्री करत असाल किंवा अजून काही करत असाल तर नक्कीच त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होऊ शकते.
म्हणजे कॉपीराईटचा ऍक्ट त्याला लागू शकतो, जसं आपल्या इतर कलाकृतींबाबत असतो.
कॉपीराईट ऍक्ट होतोच होतोच, अगदी अगदी. बरीचशी लोक इंटरनेटवरून डाउनलोड करतात जी काही छोटे, आणि तुम्ही घरामध्ये तुम्हाला आवड आहे तर तुम्ही म्हणजे व्हॅनगॉगची चित्र आहेत, पिकासोची चित्र आहेत, तशी तुम्ही रझांची चित्र जर का लावली तरी तसं काही त्याला हरकत असेल असं मला वाटत नाही. पण एखाद्या कमर्शियल प्लेसमध्ये त्याचा तुम्ही जर का काही कमर्शियल वापर करत असाल त्या चित्रांचा, ते तुमच्या एखाद्या कदाचित एखादी मूवी शूट करत असताना बॅकग्राऊंडला दिसलं किंवा एखादं कॉर्पोरेट ऑफिस आहे तिथे जर का लावलेली प्रिंट आहे तर मग त्याच्यावरती नक्कीच कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो.
म्हणजे खाजगीत वापरलं आणि कोणाच्या डोळ्यासमोर नाही आलं तर तोपर्यंत ठीक आहे, पण हेच जर मी माझे पैसे कमवण्यासाठी जर वापरलं तर ते माझ्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते.
अगदी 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 म्हणजे प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
ओके. खूप खूप धन्यवाद भूषण, तू वेळ दिल्याबद्दल.